काही दिवसापूर्वी सांगलीतल्या कृष्णा नदीमध्ये जत पंचायत समितीमध्ये कार्यरत असणाऱ्या कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांचा मृतदेह आढळून आला होता. यानंतर अवधूत वडार यांनी आत्महत्या केली नसून त्यांचा घातपात झाला असा आरोप अवधूत वडार यांच्या कुटुंबियांनी केला. या प्रकरणी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह त्यांचे स्वीय सहाय्यकावर गुन्हा दाखल करावा, अन्यथा आत्मदहन करू असा इशारा अवधूत वडार यांच्या कुटुंबियांनी दिला आहे. सांगलीमधील कनिष्ठ अभियंता अवधूत वडार मृत्यू प्रकरणात भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. अभियंता अवधूत वडार यांचा मानसिक छळ केला जात होता. बिल काढण्यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह त्यांचे स्वीय सहाय्यक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह पंचायत समितीमधील अधिकाऱ्याकडून मानसिक छळ करण्यात आला. यातूनच हा घातपात घडला असा आरोप वडार यांच्या कुटुंबियाकडून करण्यात आला आहे. अवधूत यांच्या घातपाताचा संशय अवधूत यांच्यावर दबावामुळे काही दिवसापासून तणावात होते, त्यांचे मानसिक संतुलन बिघडले होते असा अवधूतच्या चुलत्याने म्हटलंय. याच कारणातून अवधूतने आत्महत्या केली असावी किंवा त्याचा घातपात झाला असावा असा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला. ज्याच्या विरोधात आम्ही तक्रार दिली त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत अवधूतचा मृतदेह स्वीकारणार नाही असा पवित्रा त्यांच्या कुटुंबाने घेतलाय. दरम्यान शहर पोलिसांकडून या प्रकरणी तपास सुरू असल्याचे सांगितले आहे. शुक्रवारी अवधूत वडार हे जत येथून निघाले होते, मात्र सायंकाळी उशिरापर्यंत घरी परतले नाही. यानंतर नातेवाईकांनी त्यांचा शोध घेतला. यातच पोलिसांना सांगलीमधील बायपास रस्त्यावरील पुलाखाली एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती मिळाली. रेस्क्यू टीमने नदीपात्रातून मृतदेह बाहेर काढला. पोलिसांनी तपास केल्यानंतर कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांचा असल्याचे समोर आले.
माझं नाव रवीना अशोक वडार. अ, मयत माझं नाव रवीना अशोक वडार. मयत अ, शाखा अभियंता अवधूत अशोक वडार याची नात्याने मी बहीण आहे. त्याने दिनांक अ, बारा अ, स- बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आत्मघात करून घेतलेला आहे किंवा त्याचा घातपात झालेला आहे. त्या संदर्भात गुन्हा नोंद होत नाही. ज्या दिवशी त्यानं आत्महत्या किंवा त्याचा घातपात घडला त्या दिवशी व्हिडिओ कॉन्फरन्स ऑफिसमध्ये अटेंड केलेले आहे. अ, वरिष्ठ सी ई ओ मनोज जाधव आणि सी ई ओ विशाल नर नरवाडे यांनी त्याची अपमानजनक भाषेमध्ये त्याचं आत्महत्येस प्रवृत्त किंवा त्याच्या घातपातास प्रवृत्त करून त्याला त्या दिवशी घातपात घडवलेला आहे. हे त्या दिवशीचं आहे.